आलो आहोत बीड जिल्ह्यातील आदर्श गाव ग्रामपंचायत आवरगाव या ठिकाणी. त्यांना ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत पुरस्कार बीड जिल्ह्यातून पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. आपल्यासोबत गावचे सरपंच व नागरिक आहेत. आपण त्यांच्याशी विचारू की गावात काय काय सुखसुविधा आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या गावामध्ये काय काय सुखसुविधा आहेत त्या संदर्भात थोडी माहिती द्या.
स्मार्ट ग्राम ग्रामपंचायत आवरगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड हे सुंदर आणि स्वच्छ असं गाव आहे, हरित गाव आहे. सोबतच सांडपाण्याचे व्यवस्थापन या ठिकाणचं विशेष आहे, कौतुकास्पद ठिकाणी दिल्लीपासून आलेले अधिकारी त्याला सांडपाणी व्यवस्थापनाचं हमेशा कौतुक करत असतात. गावातील पूर्ण टक्के शोषखड्डे केले आहेत, त्याला सोबतच या ठिकाणी भूमी अंतर्गत नाल्या केल्या आहेत आणि त्या भूमी अंतर्गत नाल्यांच्या शेवटला या ठिकाणी शोषखड्डे केले, त्यामुळे गाव हे नालीमुक्त झालेलं आहे, मच्छरमुक्त झालेलं आहे.
गावामध्ये युवकासाठी आपण काय केलेलं आहे का व्यायामशाळा वगैरे?
युव युवकांसाठी तर व्यायामशाळा केलीच आहे, त्या ठिकाणी मशिनरी आहेत, होम जिम आहे, सोबतच ओपन जिम आहे, सोबतच कुस्तीसाठी मैदान आहे, सोबतच खेळण्यासाठी एक क्रीडांगण आहे. त्या ठिकाणी कबड्डी, खो खो, पुन्हा व्हॉलीबॉल या सर्व गोष्टीचं त्या ठिकाणी आपण नियोजन केले.
गावामध्ये आता आम्ही पाहिलं ग्रामपंचायतकडून पिठाची गिरणी आहे, तर गिरणी संपूर्ण गावासाठी कशा पद्धतीने आहे?
पूर्ण गावासाठी अल्प दरामध्ये, एकदम कमी दरामध्ये, मार्केट दराच्या एकदम कमी याच्यामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली. सोबतच गरम पाण्याची पण आम्ही गावामध्ये लोकांसाठी सोय केली. तर आणि पिण्याचं पाणी आर ओ फिल्टरचं पूर्ण गावाला उपलब्ध आहे. तसंच नळाला चोवीस तास सांडपाणी उपलब्ध आहे. अशा वेगवेगळ्या योजनातून वेगवेगळ्या या ठिकाणी आम्ही सुखसुविधा उभ्या केल्या आहेत.
सुरक्षेच्या मानाने आपल्या गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे पाहायला मिळतात.
या ठिकाणी ग्रामपंचायतच्या कार्यालयात सीसीटीव्ही कॅमेरा आहेत, तर सोबत रस्त्याला पण सीसीटीव्ही कॅमेरा आहेत. अनेक वेळेस या ठिकाणाहून जाणाऱ्या संध्याकाळी चौकशी करण्यासाठीही पोलीस येतात की तुमच्या कॅमेऱ्यामधून अशी अशी गाडी गेली का, आली का, तर त्यांना पोलीस खात्याला सुद्धा आमच्या ग्रामपंचायतच्या कॅमेऱ्याची मदत होती. अशा प्रकारे गावाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आम्ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये गाव पूर्ण ठेवलेलं आहे.
आता बीड जिल्ह्यामध्ये स्वच्छता अभियानामध्ये जे पहिला नंबर आलाय, तर दुसऱ्या ग्रामपंचायतला पुढे जाण्यासाठी काय मदत आपल्या गावाकडून करणार आहेत का?
अनेक ग्रामपंचायती बीड जिल्ह्यातल्या तर सर्व ग्रामपंचायती आवरगाव पाहण्यासाठी येतात, आमच्याकडून मार्गदर्शन घेतात.
माहिती वगैरे?
सोबतच लातूर व धाराशिव, परभणी, संभाजीनगर या ठिकाणच्या काही गरे बऱ्याच ग्रामपंचायती, ग्रामसेवकांचे या ठिकाणी गट असतील, सरपंचाच्या टीम असतील, संघटना असतील, आवरगाव पाहण्यासाठी येतात, सविस्तर गाव पाहतात आणि मार्गदर्शन घेतात.
आवरगाव हे इतिहासाला जपलेलं गाव आहे, कारण इथे स्वतंत्र सेनानी झालेले आहेत. स्वतंत्र सेनानी निमित्त आज काल मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस झाला. कार्यक्रम काय झालेत का गावात?
काल मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं आम्हाला दुग्ध शर्करा योग आला, कारण काल तर मराठवाडा मुक्ती संग्राम हो दिन होताच, त्यासाठी आमचं आवरगाव हे सशस्त्र क्रांतीमध्ये त्या ठिकाणी सहभागी होतं. सशस्त्र क्रांतीमध्ये आवरगावचं नाव लौकिक झालेलं आहे. स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी आमचे आजोबा योगराज काका विठ्ठलराव जगताप असतील, कैलासवासी माजी खासदार रामरावजी आवरगावकर साहेब असतील, भागवतजी मास्तर असतील, त्या स्वातंत्र्य सैनिकासोबतच पस्तीस जणांची त्यावेळी टीम होती आणि त्या टीमचं आवरगाव नव्हे बीड जिल्ह्यातलं या ठिकाणी शस्त्राचा साठा आवरगावला ठेवला जायचा आणि इथून पानगाव या ठिकाणी धाराशिवच्या पानगावला या ठिकाणाहून अनेक वेळेस शस्त्र पुरवठा करून धाराशिवची क्रांती आवरगावकडून करलेली आहे.
तर आता हे आपल्या पाठीमागे आपण बघतो की एक झाडाचं खोड लावलेलं आहे शो शो करून.
आणि
हे झाड अं, कशा संदर्भात आहे, काय आठवण?
गावाच्या मध्यभागी ज्या ठिकाणी आता गणेश मंदिर उभा केलं आहे त्या ठिकाणी हे पिंपळाचं झाड होतं, खूप सुंदर आणि भव्य होतं. परंतु कोरोनाच्या काळामध्ये एक वादळी वारा पाऊस पडला होता, त्यावेळेस हे मोडून पडलं. परंतु गावाचं त्याच्यावर प्रेम असल्यामुळं आणि कुठंतरी ते झाड टाकून देण्यापेक्षा त्याचं सरपण सरपण करण्यापेक्षा एक आदर्श म्हणून त्या ठिकाणी सुशोभीकरण करून या ठिकाणी हे बसवलेलं आहे.
आवरगावला शासनाकडून कोणते कोणते पुरस्कार मिळालेले आहेत?
स्मार्ट ग्राम ग्रामपंचायत आवरगावला शासनाचे विविध पुरस्कार मिळाला आहे. स्मार्ट ग्राम जिल्ह्यामध्ये प्रथम येऊन पन्नास लाख रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. सोबत संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानचं जिल्ह्यातून प्रथम, मराठवाडा विभागातून प्रथम आणि महाराष्ट्र शासनाचा राज्यस्तरीय विशेष पुरस्कार आवरगावला मिळाला आहे. त्यासोबतच आता काल मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त त्या अगोदर आमचं त्या ठिकाणी आवरगावची स्वच्छता ग्राममध्ये संत गाडगेबाबामध्ये तपासणी झाली होती आणि काल योग असा आला की कालच आम्हाला त्याचं पत्र आलं आणि तुमचं आवरगाव हे जिल्ह्यात प्रथम आलं आहे हे आम्हाला कळालं. त्याचा खूप आम्हाला गावाला आनंद आहे. परंतु सोबतच शासनाचे नवीन उपक्रम आणि या ठिकाणी स्पर्धा सुरू केली आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज, यावर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, देशाचं लक्ष आहे. इतकी मोठी स्पर्धा या ठिकाणी उभा केलेली आहे आणि ती काल सतरा सप्टेंबर दिवशी सुरुवात झाली. आणि पूर्ण गावाची ग्रामसभा घेऊन या ठिकाणी आम्ही त्या स्पर्धेला सुरुवात केलेली आहे आणि शंभर मार्काचा तो पेपर असल्यासारखी ती स्पर्धा आहे आणि त्याच्यामध्ये दोनशे कामं करायची. तर आवरगाव आमच्या ग्रामपंचायतचे दीडशे कामं त्यामधले पूर्ण झालेले आहेत आणि आता आम्हाला या तीन महिन्यामध्ये पन्नास कामावर विशेष लक्ष देऊन काही नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी उभा करायचे आहेत आणि आम्ही महाराष्ट्र राज्याचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त करण्यासाठी पूर्ण ताकद लावणार आहोत.
अ, आपल्या गावामध्ये लग्न कार्यक्रमासाठी भांडी वगैरे फ्री देतात, मोफत देतात.
आमच्या गावामध्ये सभामंडप तर आहेच, भव्य क्रीडांगण आहे, त्या ठिकाणी आम्ही व्यासपीठ उभा केला आहे. वेगवेगळे कार्यक्रम असतील किंवा लग्न शुभ कार्य असेल त्यासाठी आम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देतो. सोबतच आम्ही सार्वजनिक स्वयंपाकघर मोठं त्या ठिकाणी आठशे स्क्वेअर फुटाचं उभा केलेलं आहे, त्या ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रमाचा शुभ कार्याचा स्वयंपाक होतो आणि भांडी त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो.
ग्रामपंचायत त्यांच्याकडून काय कर घेते का त्या संदर्भात?
ग्रामपंचायत आमची अनेक गोष्टीचा कर घेते, त्यामुळेच ग्रामपंचायत चांगली चालते. कारण कोणत्याही ग्रामपंचायतीनं कर माफ नाही केला पाहिजे ह्या विचाराचे आम्ही आहोत. कारण ग्रामपंचायत ही करावर चालत असते आणि त्यामध्ये आम्ही पिण्याच्या पाण्याचा असेल त्याच्यामध्येही त्याचा कर होतो, स्वच्छता कर आम्ही घेतो, सोबतच या ठिकाणी पाण्याचाही कर आम्ही घेतो.
बरोबर.
एका घराला जवळपास दोन हजार रुपये वर्षाला या ठिकाणी कर भरावा लागतो.
गावामधील आता हे आपले झालेले सिमेंट रोड आहेत, पुन्हा स्वच्छतेचा पुरस्कार आपल्याला मिळालेलाच आहे. तर स्वच्छतेचं जे आपलं काम चालू आहे विघटनचं, तर त्याची प्रोसेस कुठवर आली, काय झाली आज?
आता आमच्या गावातून रोज कचरा संकलन केला जातो. ओला कचरा, कोरडा कचरा हा वेगळा केला जातो आणि अर्धा ते पाऊण एकरचा आम्ही या ठिकाणी कचरा डेपो निर्माण केला आहे. कचरा डेपो निर्माण करणारी एकमेव ग्रामपंचायत आवरगाव आहे आणि त्या ठिकाणी त्याच कचऱ्यापासून वेगळं खत कसा निर्माण करता येईल यासाठी आमचे प्रयत्न आहेत. त्या ठिकाणी गांडूळ खत असेल, कंपोस्ट खत असेल, तो पण तिथं उभा के आम्ही करण्याचा चालू आहे. आणि पुढल्या काळामध्ये ऑर्गॅनिक शेती करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे दहा प्रकारचे औषध निर्माण करण्यासाठी ऑर्गॅनिक शेतीमधली आम्ही त्या ठिकाणी प्लांट उभा करत आहोत.
हम्म. हा,
पण आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतचे सरपंच सदस्यांना एवढंच विनंती करतो की ग्रामपंचायत आपल्या स्वतःच्या घरावर ज्याप्रमाणे आपण प्रेम करतो, घराच्या जशी आपण बांधिलकी सांभाळतो त्याचप्रमाणे ग्रामपंचायतची बांधिलकी सांभाळून आपली ग्रामपंचायत कशी उच्च कोटीची होईल, गावासाठी आणि गावाच्या ग्रामासाठी कशा वेगवेगळ्या सुखसुविधा उभा करता येतात त्यासाठी प्रत्येकाने काम केलं पाहिजे. स्पर्धा एक निमित्त आहे, परंतु गावाची सेवा करणं हे आपलं कर्तव्य.
आता कुणाच्याही घरात कार्यक्रम असतो तर आवरगावच्या या हनुमान मंदिरामध्ये जेवणाचा कार्यक्रम असतो, गावाचे सगळे लोक झटतात असं बाहेर सांगितलं जातं, त्या संदर्भात थोडं सांगा.
आमच्या आवरगावचा असा नियम आहे की कोणाचाही कार्यक्रम असला तरी तो मंदिर परिसरामध्ये भव्यता असल्यामुळं, सगळ्या सुखसुविधा असल्यामुळं कार्यक्रम मंदिर परिसरात असतो. कोणत्याही जाती धर्माला त्या ठिकाणी अडवलं जात नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन आवरगावमध्ये कोणताही कार्यक्रम असला तर ज्येष्ठ असतील, तरुण असतील, लहान मुलं असतील, कोणीही पहिल्या पंक्तीला जेवायला बसत नाही. पहिली मोठी पंगत ही पाहुण्यांचीच होणार, त्यानंतर दुसऱ्या पंक्तीला ज्येष्ठ जे वयस्कर लोक आहेत त्यांना परवानगी असते बसण्याची, तिसऱ्या पंक्तीला जे कामामधले काही व्यापारी वर्गातले तरुण मंडळ असेल त्यांना परवानगी असते आणि शेवटच्या पंक्तीला राहिलेलं तरुण मंडळ जेवतं.
हा, हा,
त्यामुळे आमचा कार्यक्रम हा एकदम सुव्यवस्थित पार पडतो.
गाव सुद्धा व्यसन मुक्त आहे तुमचं असं बाहेरच्या गावामध्ये ऐकण्यात मिळतं.
मागल्या दहा वर्षामध्ये व्यसनमुक्तीवरच आम्ही मुख्य काम केलं, कारण की नागरिक जर व्यसनमुक्त असले, निर्व्यसनी असले, चरित्रवान असले तर गाव घडतं. आणि नुसत्या गावामध्ये सुखसुविधा उभा करून काही उपयोग नाही. जर आपली वैचारिक पातळी उंचावलेली नसेल तर या ठिकाणी गावाचा किती विकास केला तर त्याला काही अर्थ नाही. त्यामुळं मागल्या दहा वर्षापासून आवरगावमध्ये कधी गुटखा विकला जात नाही, दारू विकली जात नाही. सोबतच महाराष्ट्रातलं एकमेव असं गाव आहे आवरगाव, जिथं मागल्या अकरा वर्षापासून व्यसनमुक्त शुद्ध शाकाहारी धुरवड साजरी केली जाते. आणि त्या ठिकाणी आमच्या तिन्ही पिढ्या, आजोबा असतील, मुलगा असेल, नातू असेल, त्या मंदिर परिसरामध्ये वेगवेगळं शुद्ध शाकाहारी भोजन, त्यामध्ये वेगवेगळे फळं असतील, पुलाव असेल, खिचडी असेल, भजे असतील किंवा वेगळे थंड काही पेय असतील, याच्या माध्यमातून शुद्ध शाकाहारी आणि व्यसनमुक्त दुर्वट साजरे करत आहोत.
चालतंय. आज आपल्यासोबत आवरगाव ग्रामपंचायतचे सरपंच अमोल जगताप होते.